नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. काल आलेल्या माहितीनुसार समाज कल्याण भरती परि दोन हजार पंचवीस गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. सर्वांना आपण माहिती दिलेली आहे होती. या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या जागा निघालेल्या होत्या स्पेशल गृहपाल, ज्याला आपण अधीक्षक बोलतोय किंवा वॉर्डन इंग्लिशमध्ये, महिलांकरिता नाईन्टी टू जागेकरिता जी परीक्षा झाली होती त्याचा निकाल आपण जे गुणवत्ता यादीनुसार जो कट ऑफ आहे किती लागू शकतो आपण तयार केलेला आहे. टॉप टू बॉटम पर्यंत सर्व काही मार्क आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत. तर त्याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. किती कट ऑफ लागू शकतो, ओपन मध्ये, ओबीसी मध्ये असाल, एस सी एस टी मध्ये असाल तर पूर्ण कॅटेगरी वाईज नुसार तुम्हाला एक अंदाज सांगितला जाणार आहे. कारण जो फायनल निकाल आहे त्याला पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी लागणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणीपर्यंत व्हिडिओ शेअर पण करायचा आहे. त्या अगोदर जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये, तसेच वसई विरार असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जाहिरात येणार आहे. या विविध या जाहिरातीमध्ये विविध पदांचा समावेश आहे. जेएनएम स्टाफ नर्स आहे, एएनएम, एमपीडब्ल्यू, पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला सध्या ऑफर आहे. खास करून एमपीडब्ल्यू ची स्पेशल बॅच स्टार्ट झालेली आहे. तर ही पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला सिक्स मंथ व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून दिला जाणार आहे. आणि सर्वात महत्वाचं जी मिसअंडरस्टँडिंग आहे बऱ्याच मुलींची, महिलांची, की एमपीडब्ल्यू पदाकरिता आम्ही पात्र आहोत का, तर मी परत एकदा तुम्हाला सांगू इच्छितो, एमपीडब्ल्यू बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी करिता मुलं आणि मुली, मेल अँड फिमेल दोघंही पात्र आहेत. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. बॅच जॉईन करण्याकरिता eight three two nine five double eight six two five हा नवीन क्रमांक आहे. यावरती आपण व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता. बाकीची संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला डिटेलमध्ये दिली जाणार आहे. ठीक आहे, आपला जास्त वेळ न घेता जे आपला कट ऑफ आहे समाज कल्याण भरती वॉर्डन परीक्षेकरिता, यामध्ये जे टॉपचे विद्यार्थी आहेत ओपन मधील, त्यांचे मा त्यांचं शुभ नाव आहे प्रज्ञा सदाशिव पाटील मॅडम आहे. त्यांना एकशे बेचाळीस मार्क होते रॉ मार्क एक्झाम झाल्यानंतर फायनल आन्सर नुसार, आणि नंतर आफ्टर नॉर्मलायझेशन नंतर यांचे एकशे बहात्तर, म्हणजे किती मार्क वाढलेले आहेत, तीस मार्क यांचे इन्क्रीज झालेले आहेत. त्यानंतर सेकंड उमेदवार आहेत सुप्रिया भास्कर गोरे आहेत, यांचे एकशे साठ होते, एकशे साठचे एकशे एकाहत्तर मार्क झालेले आहेत. म्हणजे फर्स्ट आणि सेकंड यांचं हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन आहे. महाराष्ट्रामधनं या टॉपर आहेत, नाईन्टी टू मधनं यांचा फर्स्ट आणि सेकंड रँक आहे. त्यानंतर वृषाली प्रभाकर डांगे आहेत, एकशे पंचावन्नचे त्यांचे एकशे सदुसष्ट आहेत, थर्ड टॉपर. त्यानंतर फोर्थ नंबरला श्रद्धा कांबळे आहेत, एकशे बावन्नचे एकशे त्रेसष्ट मार्क आहेत. त्यानंतर ऋतुजा मोरे एकशे चाळीसचे त्यांचे एकशे त्रेसष्ट मार्क झालेले आहेत, म्हणजे तेवीस मार्क वाढलेले आहेत. आता काही विद्यार्थ्यांचे मार्क ज्या महिलांनी पेपर दिला होता, काही काहींचे मार्क वाढले, काहींचे थोडेफार कमी झालेले आहेत. त्या शिफ्टनुसार झालेलं आहे. जे टफ जर आले असेल तुम्हाला क्वेश्चनचे तर तुमचे मार्क वाढलेले आहेत. ज्यांचा इझी पेपर होता त्यांचे थोडेफार मार्क कमी पण झालेले आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत एकशे त्रे त्रेसष्ट नंतर जयश्री शेलार आहेत, स्वप्नाली पाटील आणि शुभांगी चव्हाण यांचे सेम एकशे एकसष्ट मार्क आहेत, फिफ्थ, सिक्स आणि सेव्हन्थ रँक आहे. त्यानंतर द नूतन आहेत, नूतन देशमुख, रुकिया चौगुले आहेत, कोमल एकनार आहेत. तो तुमचे किती टोटल ज्या जागा होत्या नाईन्टी टू आहेत. नाईन्टी टू पेक्षा पण ज्यांना रँक खाली आलेला आहे दीडशे दोनशेच्या जवळपास, ते आपण पाहणारच आहोत तुम्हाला, त्यांचं पण सिलेक्शन होणार आहे. कारण तर हे पूर्ण टॉप टू बॉटम दिलेलं आहेत आपण मार्क रँक वाईज. तर तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल तर तुमचा याच्यापेक्षा पण कट ऑफ कमी लागू शकतो. आपण आता बघूया नाईन्टी टू मध्ये जे उमेदवार आहेत त्यांचे मार्क किती आहेत. त्यांचं शुभ नाव आहे रुपाली बुर्डे, एकशे सतरा मार्क होते यांचे, एकशे सतराशे एकशे शेहेचाळीस मार्क झालेले आहेत. म्हणजे नाईन्टी टू जागा होत्या, परंतु या ठिकाणी तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल तर याच्यापेक्षा पण कट ऑफ कमी लागू शकतो. म्हणजे कोणाला जर किती एकशे चाळीस मार्क असतील, एकशे पंचेचाळीस बघूया आपण आता. वरचे एकशे दोन वरती उमेदवार आहेत, शीतल मुले मॅडम आहेत, यांचे एकशे तेराचे एकशे पंचेचाळीस झालेले आहेत, यांचं पण सिलेक्शन आहे त्या जर कॅटेगरीमध्ये येत असतील तर. ओके, त्यानंतर आहे एकशे चार वरती सपना बागुल आहेत, नेहा सुतार आहेत, सेम एकशे पंचेचाळीस पॉईंट एक्क्याऐंशी पॉईंट मध्ये मार्क आहेत. ओके, त्यामुळे निकाल पण तुमचा असाच जाहीर होणार आहे प्रत्येक कॅटेगरी नुसार. परत मी रीड करतोय ज्यांचे चांगले मार्क आलेले आहेत. प्राजक्ता साबळे आहेत, श्रेया कुसुलकर, राजश्री पाल्ले आहेत, त्यानंतर माहेश्वरी संजय निकम यांचे पण एकशे पंचेचाळीस पॉईंट साठ सेमच मार्क आहेत. त्यांचा रँक किती दिलेला आहे, एकशे अठावा. त्यानंतर अक्षदा गावडे आहेत एकशे पंचेचाळीस पॉईंट चोपन्न, निवेदिता बोंगळे मॅडम आहेत, त्यानंतर हेमलता चव्हाण आहेत, प्रणिता घाटोळ, त्यानंतर प्रियंका कर्डिले यांचे पण जे मार्क आहेत वीस वीस मार्क वाढले, एकशे पंचवीस एकशे पंचेचाळीस पर्यंत स्कोर आफ्टर नॉर्मलायझेशन झालेला आहे. तर आपलं पण कॅटेगरी मधनं सिलेक्शन आहे. आणि ज्यांना समजा ओबीसी एससी एसटी मध्ये जर असाल परंतु तुमचे जर एकशे पंचावन्न प्लस मार्क येत असतील तर तुमचं ओपन मधनं पण सिलेक्शन होणार आहे. परंतु जे डॉक्युमेंट आहे तुम्हाला सर्व काही सबमिट करावे लागणार आहेत आणि तुमच्या जागेवरती तुमच्यापेक्षा कमी मार्क असणाऱ्या कॅटेगरीमधील महिला तुमच्या जागेवरती त्यांचं सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे, तर कॅटेगरीवाल्या ज्या महिला आहेत त्यांचा एक तर या दृष्टीने फायदा आहे, त्यांना ओपन मध्ये जर ग्राह्य धरल्यानंतर. त्यानंतर पुढे आहेत एकशे पंधरा वरती समी सविता गलगटे आहेत, एकशे चौतीस चे एकशे पंचेचाळीस झालेले आहेत मार्क यांचे, यांचं पण अभिनंदन. त्यानंतर उमा जुंडरे मॅडम आहेत, प्रतीक्षा मेसराम आहेत, तन्वी थोरात यांचे पण एकशे चौवेचाळीस. आणि परत एकदा ज्या शेड्यूल कास्टमध्ये आणि शेड्यूल ट्राईबमध्ये ज्या उमेदवार आहेत, महिला उमेदवार, त्यांचे जे कट ऑफ आहेत ओपन पेक्षा, ओपनचा जर एकशे पंचावन्न लागत असेल तर तुमचा वीस ते पंचवीस मार्कांनी कट ऑफ कमी राहणार आहे. ओके, मेसराम वगैरे आहेत या गडचिरोली गोंदिया साईडच्या आहेत, त्यांनी अजिबात घाबरून जायचं नाही. तुम्हाला जरी मार्क कमी असतील, आता या ठिकाणी बघा आपण एकशे तीस चे एकशे पस्तीस चे जे उमेदवार आहेत त्यांचे पण मार्क बघणार आहोत, त्यांचं रँक किती कितवा आहे. तर आता एकशे चाळीसचं बघा दोनशे पंधरावा रँक आहे, वनिता बागुल मॅडम आहेत, एकशे चाळीस एकशे तीस चे तेहतीस चे एकशे चाळीस मार्क झालेले आहेत, म्हणजे सात मार्क तुमचे वाढलेले आहेत. तर तुमचं पण सिलेक्शन आहे, म्हणजे फक्त सुरुवातीचे ब्याण्णव महिलाच घेणार आहेत असं नाहीये. ओके, हे मी टॉप टू बॉटम परत एकदा सांगण्याचा एकमेव उद्देश आहे, कारण कमेंट खूप करतात विद्यार्थी काय नेमकं काय सिलेक्शन कसं होणार आहे. तर तुमचा जरी रँक दोनशे दोनशे पन्नास तीनशे पर्यंत जर असेल तर तुमचं नाईन्टी टू ब्याण्णव जागेमध्ये हमखास सिलेक्शन होणार आहे. ओके, ते कॅटेगरीनुसार कास्टनुसार तुमचं मार्क डिस्ट्रीब्युशन असणार आहे. ओके, तर ही जी पीडीएफ आहे ही पीडीएफ मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला शेअर करणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ऍपची लिंक पण आहे, ऍपवर पण तुम्हाला डाउनलोड करताना प्ले स्टोअरला जाऊन. तर परत एकदा अंगणवाडी मुख्य सेविकेकरिता सरळ सेवेची जाहिरात येणार आहे एकशे अठ्ठावीस पदाची. अंतर्गत करिता जर कोणी महिला तयारी करत असाल तर त्यांची दोनशे बहात्तरची ऑलरेडी जाहिरात आलेली आहे. तर आपल्याकडे सर्व सरळ सेवा बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. सरळ सेवा भरती असेल, अंगणवाडी सुपरवायझर नवी मुंबई बॅच आहे, वनरक्षक वनसेविक एएनएम जीएनएम चे आहे, एमपीडब्ल्यू ची हे पण एमपीडब्ल्यू पद महिलांकरिता पण असणार आहे, स्वच्छता निरीक्षकचे पण पद आहे. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. एट थ्री टू नाईन त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवरती संपर्क करा. आपल्याला तांत्रिक विषयासहित सर्व विषय बेसिक पासून घेतले जाणार आहेत आणि सर्व सिलेबस एक्झामच्या अगोदर कंप्लीट करून दिला जाणार आहे. तसेच तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स तुम्हाला ऍपमध्ये अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपल्याला अजून जर काही प्रॉब्लेम असेल तर आपण कॉल पण करू शकता. तसेच ज्या विद्यार्थ्यांना, ज्या महिला उमेदवारांना चांगले मार्क आलेले आहेत त्यांचा डबल अकॅडमी तर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण फायनल निकाल लागल्यानंतर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे, अकॅडमीशी तुमचा नक्कीच सत्कार समारंभ आयोजित केला जाणार आहे. Okay, thank you.